लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मखमलाबाद परिसरातील मानकरमळा येथे चोरट्यांनी एका बंद रो हाऊसच्या खिडकीचे गज कापून घरात प्रवेश करत घरातून 12.5 तोळ्यांच्या सोन्या चांदीचे दागिने, 30 हजाराची रोकड लुटून पोबारा केल्याची घटना मंगळवारी उघडकीस आली आहे. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. मानकरमळ्याच्या परिसरात असलेल्या नववसाहत कृष्णनगर येथील रो बंगलोमध्ये कन्नोर दाम्पत्य राहतात. फिर्यादी प्रवीण बापू कन्नोर यांचे वडील हे कामावर गेलेले होते, तर आई धुळे जिल्ह्यातील त्यांच्या नातेवाईकांकडे गेलेली होती. त्यामुळे घराला कुलूप लावून भाऊजाई मुलाला घेऊन कन्नोर यांच्या बहिणीच्या घरी रात्री मुक्कामाला निघून गेली होती. घर कुलूपबंद असताना सोमवारी रात्री 9 ते मंगळवारी पहाटेच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला. लाकडी कपाटात ठेवलेले सोन्याचे 25 ग्रॅमची पट्टी पोत, 2 ग्रॅमची नथ, 98 ग्रॅमचे चांदीचे पैंजण, 50 ग्रॅमचे चांदीच्या वाळ्याचे जोड, 40 ग्रॅमची लहान मुलांच्या गळ्यात टाकण्याची साखळी, 50 ग्रॅमचे हातातील चांदीचे कडे, देवघरातील चांदीचे विविध देवांच्या 120 ग्रॅमच्या 7 मूर्ती, 70 हजाराचा 55 इंची LED TV यासह 30 हजाराची रोकड असा सुमारे 2 लाख रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून लांबवल्याचं फिर्यादीत म्हटलंय. दरम्यान मागील गेल्या काही दिवसापासून म्हसरूळ परिसरात घरफोडीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढल्या आहे. एप्रिल महिन्याच्या पंधरवाड्यात सुद्धा म्हसरूळ परिसरात 72 तासात 3 घरे चोरट्यांनी फोडून लाखो रुपयांचा ऐवज लांबवला आहे. त्या घरफोड्यांचा छडा लागला नाही तोच पुन्हा या घटना घडल्यानं संताप व्यक्त केला जातोय. मखमलाबाद रोडवरील शांतीनगरातील एका इमारतीत राहणाऱ्या सैनिकाचे बंद घर आणि त्या शेजारी असलेली दुसरी सदनिका एकाच वेळी चोरट्यांनी फोडून 16 तोळे दागिने आणि 4 लाखाची रोकड देखील लंपास केली होती. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.